आणि आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल जोतं कशा प्रकारे घालतात आणि आज काही परंपरा आहेत की नारळ वगैरे द्यायचा असतो, नंतर जोतं घालायला सुरुवात करतात, म्हणजे चौथरा घालायला सुरुवात करणार आहेत.
मी इकडनं जातोय जरा, बरोबर होऊ दे.
हा विडा ठेव तिथे. ठेव खाली, खाली ठेव.
दिसतायत ना?
हा विडा ठेव वरती.
ठेवा ठेवा, चालेल.
तांदूळ टाकून पाया पडा. हे खाली ठेव, वरती खाली ठेव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दुपारचे वाजले आहेत 3:15 आणि पाहू शकता कोकणातील आपलं कौलारू घर आणि कडक असे ऊन पडलेलं आहे. तर मित्रांनो, आता आमचं नवीन घर बांधायचं काम जोरात सुरू आहे. चर वगैरे खणून झालेले आहेत, पायाभरणी झालेली आहे आणि आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल जोतं कशा प्रकारे घालतात आणि आज काही परंपरा आहेत की नारळ वगैरे द्यायचा असतो, नंतर जोतं घालायला सुरुवात करतात, म्हणजे चौथरा घालायला सुरुवात करणार आहेत. तर चला या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल जोतं कशा प्रकारे घालतात आणि काय आज फॉर्मॅलिटीज आहेत, नारळ वगैरे दिला जातो. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर फायनली मित्रांनो, आपली तयारी इथे झालेली आहे. हे पहा, इकडे अगरबत्ती आहे, विडा आहे, निरंजन आहे, हळद कुंकू आहे, माचीस आहे, फुलं आहेत आणि या ठिकाणी कोयते आहे नारळ फोडण्यासाठी आणि या पिशवीमध्ये आहे नारळ आहे, पाहू शकता. आणि तिथे पहा काय आहे, तोड गोड करण्यासाठी लाडू आहेत, लाडू पाहू शकता. तर चला मित्रांनो, तुम्ही सुद्धा या लाडू खाण्यासाठी आणि तोंड गोड करण्यासाठी. तर चला मित्रांनो, जोतं घालण्याचे काही या फॉर्मॅलिटीज आहेत ते आपण आज आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर तुम्ही सुद्धा या आमच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला. चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
राहतच नाही ती हवा ती.
दादू ये इथं जोडीला ये.
काय बरं आहे काय?
काय चालू बिलू कराय काय नको ना?
नाही चालू केलं
होय ना, बरोबर दिसतंय.
दिसतंय ना?
उभी करा ही माची उभी करा. थांबा, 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 जरा थांबा, जरा जरा थांबा.
वाऱ्यात ना, वारा आहे ना.
जोरातच आहे ती.
आता इकडे मग इथे नाही, तू इकडे धरी, मग मला पण जरा बघू दे जरा कसं काय.
घेणार असं वरती करा, दिसतील.
इकडे तू इथे धरी, दाखवते. इकडे लवकर. अरे इकडे ये ना तू, ठेव तिथं, ठेव तिथं.
नाही लागणार.
बट दाबायचं काय नाही, फक्त असं धरून ठेव. हा बघ दिसतंय, असं फक्त धरून ठेव. इथे तर जरा उभा राहतो ना तिथे.
राईट. कुठे घाबरे काय?
हा
असे असं
असं फक्त दिसलं पाहिजे सगळं हे, त्यांचा चेहरा बिरा दिसला पाहिजे. मी इकडनं जातोय जरा, बरोबर होऊ दे.
हा विडा ठेव तिथे. ठेव खाली, खाली ठेव. हा विडा ठेव वरती.
दिसतायत ना?
हे बाबे जरा या, जरा हळद पिंजर लावा चौकीन.
या या या.
या दोघी जण या.
या ये ये दिसतंय ना बरोबर?
हा.
हा.
या हळद पिंजर टाका, हळद हळद पिंजर लावा, हळद पिंजर लावा, पाया पडा.
हळद पिंजर लावा, पाया पडा. हा जरा तुम्ही
पहिले हळद लावायची, पहिले हळद. हळद हळद पिंजर कशाला म्हटलेली आहे? हळद पिंजर पिंजर.
पिंजर घेतलं.
फुल ठेवा, फुल ठेवा वरती. ठेवा.
ठेवा ठेवा चालेल.
तांदूळ टाकून पाया पडा. हे खाली ठेवा, वरती खाली ठेवा.
असं गडबड असते.
नारळ तिथं लावला होता पण उद्या येतील म्हणून. पाणी नारळ आहे काय पाणी त्याचा आणा हात
माहीत नाही.
नाही रे.
पाणी नाही तिथे. तांब्यात आहे का?
जरा भरून जरा पाण्यात 2 मिनिटं.
तांब्यात पाण्यात जातोय. आहे काय जरा दोन थेंब असले बस झालं.
जरा.
बस बस बस.
हा, बस बस झालं, बस.
नको बस.
आणि हा ठेवू काय?
ठेवा.
काय नाही.
हे जरा
लाडू घे, लाडू खा. मग तिकडे बंद करा, लाडू खाता नाही.
हे धरे.
पायात गुत्ता.
तर फायनली मित्रांनो, आता जस्ट आपल्या नवीन घराची जे काही जुन्या फॉर्मॅलिटीज होत्या kokan पद्धतीने त्या झालेल्या आहेत. श्रीफल वगैरे देऊन झाले आहे, छान अशा प्रकारे पूजा झालेली आहे आणि आपल्या नवीन घराच्या जोतं घालायला सुरुवात झालेली आहे आजपासून. खूप आजचा दिवस छान होता, सर्व खुश आहेत, आई बाबा देखील, आणि माझ्यासाठी सुद्धा हा दिवस खूप भारी आहे. खूप भारी वाटलं पूजा वगैरे करताना. तर चला मित्रांनो, आणि आत्ता आपल्या घर आणि मित्रांनो आपले नवीन घर जे बांधतायत त्यांचं नाव आहे काका गांगरकर म्हणून आहेत, बुरुंबाड गावचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांच्या हाताखाली कामगार आहे संतोष कुंभार, अजून सचिन कुळे आणि सुनील निर्मळ असे त्यांची नावं आहे सर्व कामगारांची. आणि दोन स्त्री आहेत, त्या सरळ गावातील आहेत. तर अशा प्रकारे कामाला आहेत सर्व आणि खूप छान अशा प्रकारे काम करतात. तर पाहूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल कशा प्रकारे आपलं घर होतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. परत भेटू कोकणातील अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.